नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral न्यूज आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मराठा आरक्षण आंदोलकावर एकनाथ शिंदे सुद्धा फडणवीसांची भाषा बोलतात, मनोज जरांगेचा गंभीर आरोप. सोलापूर झेडपीचे अठ्ठेचाळीस कोटी बजेट, सीओ मनीषा ओव्हळांनी केले अंदाजपत्र सादर. सोलापूरसाठी उजनीतून पाणी सोडण्याचा निर्णय, नदीतील पाणी उपसा करणाऱ्यांवर दाखल होणार गुन्हे, नदीकाठचांना नदीकाठचा वीज पुरवठा बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. स्थानिक पातळीवर मोठा राजकीय भूकंप, अजित पवार गटात नाराज असलेले एकशे सदोतीस जण शरद पवारांच्या भेटीला. तुम्ही सत्तेत असताना हिंदूंना आक्रोश करावा लागतो, हे तुमचं अपयश आहे, उद्धव ठाकरेंचा भाजपला घणाघात. दुष्काळावर मात करण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी बोलवली अधिकारी व पदाधिकाऱ्यांची बैठक, तर दुसरीकडे आज चोवीस गावाच्या भव्य पाणी परिषदेचे आयोजन. पाचवी कसोटी जिंकताच भारत रचणार इतिहास, एकशे बारा वर्षापूर्वी रेकॉर्डची करणार बरोबरी. सावरकरांच्या भूमिकेत रणदीप चमकला, स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटाचा ट्रेलर अखेर आउट. बन्सुरी स्वराज यांना लोकसभेची उमेदवारी द्या, घराणेशाहीच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून भाजपला आरसा दाखवण्याचा प्रयत्न. पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांवर खटला दाखल होणार, सुप्रीम कोर्टाने सुनावला ऐतिहासिक निर्णय.